देशपांडे सभागृह आमच्या नागपूरचं अतिशय प्रसिद्ध सभागृह आहे आणि तिथे निवडून आलेला एक पंचवीस वर्षाचा तरुण, त्याचा उल्लेख जो आहे, दोन तरुण होते विदर्भातले आणि त्यांचा ते आकर्षण होते संपूर्ण देशाचे. आणि त्याच्यामध्ये एका एका तरुणाचा उल्लेख सभागृहातलं टवटवीत गुलाबाचं फुल असं केलं होतं आणि त्यांचं नाव आहे मुकुलजी वासनिक, ते बुलढाण्याचे. मुख्तार सिंग काका, हो बरोबर आहे, वाचलेली बातमी, ज्यांनी हा रोजगार मेळावा आयोजित केला असे माझे बंधू आणि मित्र, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सन्माननीय संजयजी राठोड साहेब, आमचे दुसरे नेते मार्गदर्शक उपाध्यक्ष संघटन सन्माननीय नाना पटोलेजी, आमचे दुसरे मार्गदर्शक दीपक भाऊ गावंडे, सर्व तरुण तरुणी उपस्थित असल्यास पत्रकार आणि ज्या कंपन्या या बुलढाण्यासारख्या जिल्ह्यामध्ये आल्या त्यांचं सुद्धा मी इथं स्वागत करतो. आणि मला प्रश्न पडला, जसा जम्मू काश्मीर हा देशाचा मुकुट आहे तसा बुलढाणा हा सन्मानाचा, सामाजिक न्यायाचा, सामाजिक ताकदीचा आणि महाराष्ट्र धर्माचा हा विदर्भाचा मुकुट आहे असं माझं बुलढाण्याबद्दलचं मत आहे. कारण की ज्या बुलढाण्याच्या जिजाऊ मातेला छत्रपती शिवाजी महाराज निर्माण केले, ज्या बुलढाण्यामध्ये गजानन महाराज निर्माण झाले, ज्या बुलढाण्यामधून अनेक मोठे नेते निर्माण झाले, ज्या बुलढाण्यामधून मुकुलजी वासनिक निर्माण झाले, ज्या बुलढाण्यामधून अनेक मोठे नेते निर्माण झाले, त्याच बुलढाण्यामधून साहेब माझे असे कितीतरी मित्र आहेत की जे I S I P S झालेले आहेत, पण त्यांना तुम्ही कधीतरी मंचावर बोलवा, म्हणजे यांच्यासमोर एक आदर्श निर्माण होईल. एक किशोर धुळे म्हणून आहे, डॉक्टर किशोर धुळे, हे आपल्या देऊळगाव राजाचे आणि ते कमिशनर आहेत आज इन्कम टॅक्स मध्ये, अतिशय हुशार, म्हणजे त्याला असेट म्हणतात डिपार्टमेंटची. दुसरे आहेत दीपक शेजूळ, हे सुद्धा अतिशय शेतकऱ्यातल्या घरातले आहेत, प्रदीप शेजूळ, आणि हे I P S आहेत, नवोदय विद्यालयाचे प्रॉडक्ट आहेत. म्हणजे राजीव गांधींनी किती मोठं स्वप्न पाहिलेलं होतं, त्याची पहिली शाळा ही अमरावतीमध्ये नवोदय विद्यालय सुरू केलं होतं. त्या नवोदय विद्यालयामध्ये याच जिल्ह्याचे अनेक विद्यार्थी जे आहेत ते निर्माण झाले. मला असं वाटतं बुलढाणा हा कोणत्याही दृष्टीनं मागास नाही. चोखामेळा जिथे झाले, जिथे जिजाऊ झाल्या, ज्या जिल्ह्यानं सामाजिक न्यायाचा वारसा दिला, ज्या जिल्ह्यानं महाराष्ट्र धर्म निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज दिले, तो जिल्हा कधीही मागास असू शकत नाही. मला असं वाटतं की कदाचित आपल्यामधला जेफ बेझोस, ज्याने ऍपल कंपनी शोधून काढली, आपल्यामधला वॉरन बफे ज्यांनी सातवीपासून शेअर्समध्ये गुंतवणूक सुरू केली, जगातला पहिल्या नंबरचा श्रीमंत व्यक्ती झाला, आपल्यामधला सत्या नादेला, असे लोक ओळखण्यास आपण कमी पडलो असेल आणि म्हणून मागा कधी कुठंतरी बुलढाणा जिल्हा कमी पडला. दुसरं मला असं वाटतं की ज्या वेळेस आपली अर्थव्यवस्था टेक ऑफ स्टेज आली, म्हणजे आता इथून आपण खूप मोठी प्रगती करणार होतो, मुकुल वासनिक साहेब त्यावेळेस मंत्री होते. मुकुल वासनिक साहेबांच्या प्रयत्नांनी निम्स नावाचा प्रोजेक्ट नागपूरमध्ये आला होता, नागपूरच्या उमरेडमध्ये आला होता. National investment and manufacturing zone म्हणून आहे, असे झोन निर्माण होणार होते. एक नागपूरमध्ये त्यांनी आणला होता, मला पूर्ण विश्वास आहे की त्यांनी बुलढाण्यामध्ये तर नक्कीच आणला असता, पण आपलं चुकलं.
आपण खोट्याला बळी पडलो, आपण चुकीच्या गोष्टीला बळी पडलो आणि दोन हजार चौदा मध्ये सरकार बदललं आणि सरकार बदलल्याबरोबर रोजगार निर्मिती, मनरेगासारख्या योजनेचा विचार व्हावा, राईट टू इन्फॉर्मेशनचा तुमच्या माहितीचा अधिकाराचा विचार व्हावा, तुमच्या रोजगाराचा विचार व्हावा, हे जाऊन हिंदू मुसलमान कपडे घालून ओळखणं, काय कोण खातो काय कोण खात नाही, अशा पद्धतीचं सरकार आपण निवडून दिलं. मुकुल वासनिकांसारखे एवढे मोठे नेते इथे असताना आपण, मला आठवत नाही की एकोणीसशे नव्याण्णव नंतर इथे जो पक्ष केंद्रामध्ये सतत सत्तेवर राहतो, जो पक्ष योजना आणू शकतो, ज्या पक्षाचे नेते जर सांगितलं संजय भाऊंनी की तरुणांच्या हातामध्ये दगड देत नाही, तरुणांच्या हातामध्ये लेखणी देतो, तरुणांना विचार देतो, तरुणांना रोजगारामध्ये पुढे जाण्यासाठी प्रयत्न करतो आणि हेच म्हणजे राजकारण मानतो, ज्याला ऐंशी टक्के राजकारण समाजकारण म्हणतात आणि वीस टक्के राजकारण म्हणतात, अशा पक्षाचा नेता इथे निवडून येऊ नये हे सुद्धा बुलढाण्याचं दुर्भाग्य आहे. हातात दगड देणाऱ्या लोकांना आपण जर निवडून दिलं, भावनेचं राजकारण करणाऱ्यांना जर आपण निवडून दिलं आणि भावनेच्या आहारी गेलो तर मग आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊंचे मावळे कसे हा विचार करण्याची वेळ आज बुलढाण्याला आलेली आहे. सत्तर कंपन्या जर बुलढाण्यासारख्या जिल्ह्यामध्ये आणाव्या लागल्या असतील जिथे ॲग्रो प्रोसेसिंगचं मोठं काम होऊ शकतं. मला अजूनही सर मुकुलजी, मला अजूनही ती निम्सची योजना आपण आणली होती उमरेडमध्ये नागपूरच्या, ती परिपूर्ण झाली नाही. आपल्याच काळामध्ये जो एक मोठा सोलरचा आशिया खंडातला सर्वात मोठा प्रोजेक्ट भंडाऱ्याच्या भूमीमध्ये आलेला होता, हे सगळे प्रोजेक्ट संपवून टाकले त्यांची सत्ता आल्याबरोबर. करणाऱ्या पक्षाला आपण सातत्यानं निवडून दिलं आणि ज्यांनी राजकारण तुमचं आमचं केलं, रोटी कपडा मकानचं केलं, रोजगारचं केलं, आरोग्याचं केलं, असे असे लोक मागे पडले, असा प्रचार करणारा पक्ष मागे पडला आणि त्याचे परिणाम जे आहेत ते आपल्याला आज भोगावे लागले. दोन करोड रोजगार, पंधरा पंधरा लाख रुपये, या सगळ्या गोष्टी आता जुन्या झाल्या. नव्यानं पुन्हा लिहिलं पाहिजे. तो तुमचा अधिकार होता, मी तुमच्या मतदान देण्याचा, तुमचं कोणतं सरकार असलं पाहिजे हा तुमचा अधिकार आहे. तो अधिकार हिरावून घेण्याचं मी काम करणार नाही. ते जर काम केलं तर मग राजीव राहुल गांधींनी जो आम्हाला विचार दिलाय संविधान सर्वोपरी, त्याचा अपमान होईल. पण माझं असं म्हणणं आहे की आपण पुन्हा एकदा आपण ज्या विचाराला जो आहे तो पुन्हा एकदा वळून पाहिलं पाहिजे की आपण सरकार निवडतो ते एकट्यासाठी नाही, आपण सरकार निवडतो देशासाठी, आपण सरकार निवडतो येणाऱ्या पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपण सरकार निवडतो ते महिलांच्या आरक्षणासाठी. अरे जे लोक सत्तर वर्षाचा हिशोब विचारून राहिले ते लोक आठ महिने माझ्या शिवरायाचा पुतळा नाही सांभाळू शकले, माझ्या महाराष्ट्राची अस्मिता नाही सांभाळू शकले, माझ्या महाराष्ट्राचा देवताचा मान सन्मान नाही सांभाळू शकले, ते तुम्हाला काय सांभाळणार आहे? हा विचार करण्याची वेळ पुन्हा आलेली आहे. जास्त वेळ घेणार नाही कारण की सन्माननीय मुकुलजी वासनिक आपल्याला मार्गदर्शन करतील. पण संजय भाऊ एक चांगला आदर्श तुम्ही दिला. नोकरी पंधरा हजाराची असो, वीस हजाराची असो, सुरुवात मोठ्या वटवृक्षाची सुद्धा एका बीपासून होत असते. त्यामुळे तुम्ही असा विचार करू नका की मी पंधरा हजारामध्ये पुण्या, नागपूर, मुंबई सारख्या शहरात कसा राहील. तुम्ही हा विचार करू नका की मला वीस हजाराची नोकरी मिळेल. तुम्ही विचार करा की माझं वटवृक्ष होण्याची सुरुवात झालेली आहे. हे बी जे आहे, हे बी जमिनीत करण्याचं काम जे आहे ते संजीव भाऊच्या माध्यमातून, त्यांच्या मित्रांच्या, त्यांच्या टीमच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे. हा विचार तुम्ही करा आणि मी वटवृक्ष होणार. या बुलढाण्यातून एखादा सत्या नदेला, या बुलढाण्यातून एखादा बिल गेट्स, जोसेफ असे लोक निर्माण होतील अशा पद्धतीचा विचार करून पुढे जावं अशा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. या पवित्र भूमीला पुन्हा एकदा स्मरण करून, तिला एकदा सलाम करून पुन्हा थांबतो. जय हिंद, जय भारत.